जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचा नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजप प्रवेश झाला आहे. याच अनुषंगाने सांगली येथे दक्षिण भारत अल्पसंख्याक महामंडळाचे सदस्य व कर्मवीर भाऊराव पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. नवप्रसारण न्यूज, सांगली.
जयश्री मदन पाटील यांनी कालच भाजपमध्ये प्रवेश केला. त्याबद्दल आज आम्ही समस्त जैन समाज, जैन आर्थिक विकास महामंडळ आणि जैन प्रकोष्ठ भारतीय जनता पक्ष याच्या वतीनं आज त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान केला. खरं तर जयश्री वहिनी असू देत, मदन का मदन भाऊ असू देत किंवा वसंतदादा घराणं असू दे, हे नेहमीच आमच्या जैन समाजाबरोबर होतं आणि यापुढेही ते समाजाबरोबर असतं, म्हणून आम्ही त्यांचा आज हार्दिक स्वागत केलं. भारतीय जनता पक्ष हा जैन समाजाला चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व देत आहे. खरं तर महामंडळाची स्थापना करून जैन समाजाला एक वेगळं आगळं वेगळं एक स्थान भारतीय जनता पक्षाने तयार केलं. त्याचबरोबर जैन प्रकोष्ठ म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांच्या पक्षाचं एक शाखा म्हणून जैन प्रकोष्ठ निर्माण केलं. त्यामुळे आम्हाला समस्त जैन समाजाला आनंद आहे. ह्या भारतीय जनता पक्षाच्या प्रभावात जयश्री वहिनी आल्याचा आम्हाला आनंद वाटतो आणि त्यापुढं जयश्री वहिनी असू दे, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते असू दे, हा पक्षवाढीसाठी आणि देशासाठी हा नेहमीच अग्रेसर काम करेल अशी या निमित्ताने मी ग्वाही देतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.